maharashtra विविध प्रथा परंपरांनी नटलेलं समृद्ध राज्य आहे. येथील साहित्य, संस्कृती, कला, संगीत समृद्ध गडकिल्ले महाराष्ट्राचं वैभव आहे. अशा राज्यात आपण वास्तव्य करतो ही आपल्यासाठी देखील गौरवाची बाब आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. maharashtra दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते maharashtra दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरस्कृत करण्यात आलं. वणी तालुक्यातील गणेशपूर साझाचे तलाठी सुमेध अघम यांना आदर्श तलाठी पुरस्कार देण्यात आला. तर जामवाडी घाटात डिझेल टँकरला अपघात होऊन लागलेली आग विझवण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कामासाठी नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी विनोद खरात यांना सन्मानित करण्यात आलं. तर 29 वर्षाच्या पोलीस सेवेत चोखपणे कर्तव्य बजावल्याबद्दल पोलीस हवालदार संतोष पांडे तसंच 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राजपथ नवी दिल्ली येथील कार्यक्रमात तुतारी वाजवण्याची संधी मिळाल्याबद्दल महिला पोलीस कर्मचारी सुषमा मेश्राम यांना गौरवण्यात आलं.